नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे नेरपोर्टचं पण जात आहे लोकल, आवक आलेली 11 क्विंटलची, किमान दर भेटले 6,800 रुपये, कमाल दर भेटले 6,800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 46 क्विंटलची, किमान दर भेटले 6,789 रुपये, कमाल दर भेटले 7,075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 820 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,130 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 6,500 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,210 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2,310 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,175 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पाथर्डी जात आहे AN 44 मध्यम स्टेपल, आवक आलेली 450 क्विंटलची, किमान दर भेटले 6,100 रुपये, कमाल दर भेटले 6,800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती amrawati, आवक आलेली 45 क्विंटलची, किमान दर भेटले 7,050 रुपये, कमाल दर भेटले 7,300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आलेली 1,455 क्विंटलची, किमान दर भेटले 6,600 रुपये, कमाल दर भेटले 6,850 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,800 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.